वंचितकडून महाविकास आघाडीच्या तीस तारखेच्या बैठकीत आपले प्रतिनिधी पाठवत जागा वाटपासंदर्भातली चर्चा पार पडणार आहे. अशातच दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकीतील ताकदीनुसार वंचितकडून जागा वाटपाची मागणी समोर येताना दिसेल, तशी माहिती वंचित आघाडीच्या सूत्रांकडून एबीपी माझाला देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या Loksabha निवडणुकीत वंचितला सात टक्क्यांच्या जवळपास मतदान झालं होतं. अशातच त्या वोट शेअरनुसारच वंचितकडून जागा वाटपासंदर्भात मागणी होताना दिसणार आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद तुलनेनं कमी झाली आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार वंचितकडून त्याचा फायदा हे अधिक घेऊन आपल्या पारड्यात जागा अधिक पाडण्यासाठी तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीकडून वंचितला दोन जागांची ऑफर दिली जाऊ शकते. अशातच वंचित आघाडीकडून आकड्यांची गणितं समोर ठेवत आधीच्या जागा Loksabha निवडणुकीच्या पदरी पाडण्याचा विचार आहे. सीपीआयकडून परभणी आणि शिर्डीच्या जागेची मागणी करण्यात आलेली आहे. आणि याबद्दलची आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आपला प्रतिनिधी अभिषेक मुठाळकडून.
महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यामध्ये उभी फूट पडल्यानंतर एकूण वोट शेअर देखील कुठंतरी विभागला गेल्याचं दिसतं आहे आणि त्यामुळेच जी वंचितची ताकद आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या नुसार ती अधिक पाहायला मिळते आहे. एकूण लोकसभेमध्ये जर का बघायचं तर साठ टक्क्यांच्या जवळपास वंचितला मतं आपल्याला मिळाल्याचं दिसलं होतं आणि त्यामुळेच त्या आधारेच तीस तारखेला होणाऱ्या बैठकीमध्ये वंचितकडनं जागांची मागणी जी आहे ती होताना दिसणार आहे. महाविकास आघाडीकडनं दोन जागां जी आहेत त्या वंचित आघाडीसाठी ठेवण्यात आलेल्या आहे, मात्र त्यापेक्षा अधिक जागांची मागणी जी आहे ती वंचितकडनं होताना दिसेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.